आपण सुद्धा गणवेशासह हजर राहायचं आहे.
आता चालू कर.
बारका डिस्प्ले पण दिलाय भाई वरती बघा. डिस्प्ले बारकी आहे. हा हा
यापुढे होणारा सामना काळभैरव काळसुरी श्लोक गार्मेंट खरसई, वेताळेश्वर मेंदडी, आई जाकमाता खरगाव बुद्रुक, सोमजाई क्रीडा मंडळ खरसई, सोमजाई भैरव आगरवाडा.
नेटवर्क स्लो आहे रे. पण त्या टेम्पररी हेच दाखवतोय, गरम दाखवतोय.
ए संतोष तिथं राहा, तिथं चढाई घेतलं.
लाईनमॅन चारी कॉर्नरला लाईनमॅन राहायचं आहे. गावदेवी आदिवासीवाडी संघाचा कोणी प्रतिनिधी असेल तर माईकपाशी भेट द्या.
नेटवर्क
गावदेवी आदिवासीवाडी.
ब्लर दिसतोय.
छान सुंदर. पाहूया भावकोमाता क्रीडा मंडळ मेंदडीकोंड संघाकडून भास्कर कांबळे पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. छान सुंदर.
बाहेर गेला ते धरणावर गेला.
पुन्हा एकदा अमरदीप क्रीडा मंडळ बनवटी निलेश कांबळे. छान सुंदर. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत.
कोणता नाव काय पप्पू? नाही
ते रिकामे ते मागं परत आहेत, तर प्रत्युत्तर पुन्हा एकदा अविनाश भावकुमार संघ. छान सुंदर.
आता ओके. नाही रे, त्यांची एक रेट झाली ना.
लेट होईल
पुन्हा एकदा आदित्य कांबळे अमरदीप संघाकडून बनोटी. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत.
रेड.
थर्ड रेड साठी आलेले. पाहूया आपल्या संघाकडून भावकुमाता क्रीडा मंडळ मेंदडीकोंड संघाकडून. आणि
नाही रे,
यापुढे होणारा सामना
लय माग आहे.
काळभैरव काळसुरी अ वर्सेस श्लोक गार्मेंट खरसई. गणवेशाचा हजर राहायचा याची नोंद घ्या.
स्कोर किती झालाय रे?
छान सुंदर.
भावको माता एक ना
अमरदीप संघाकडून पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. उत्कृष्ट अशी पकड भावकोमाता संघाकडून.
तू यशाचा
आणि पुन्हा एकदा भावकोमाता संघाकडून अकरा नंबर जर्सी परिधान केलेले. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. छान सुंदर. ते रिकाम असे मागे परत आहेत, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा निलेश कांबळे अमरदीप क्रीडा मंडळ बनवटी संघाकडून. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत.
पॉइंट किती रे भावको माता? एक काय
यापुढे येणारा सामना कालभैरव काळसुरी विरुद्ध श्लोक गार्मन खरसई. आपण सुद्धा गणवेशासह हजर राहत आहे. चालू सामना संपताच आपला सामना खेळवला जाईल याची नोंद घ्या. त्याचप्रमाणे बरोटी गावचे सन्मान्य श्री जनार्दन कांबळे कुठे असेल तर व्यासपीठावर येऊन बसण्याची व्यवस्था केल्याची नोंद घ्या.
दिसतंय का आता?
त्याचप्रमाणे सन्मान्य श्री महादेव गाणेकर कुठे असाल तर व्यासपीठावर बसण्याची व्यवस्था केलेली आहे. महादेव रामजी गाणेकर. पाहूया पुन्हा एकदा भावकोमाता क्रीडा मंडळ मेंदडीकोंड संघाकडून.
का रे पॉइंट कुणाचे दोन आहेत? मग बरोबर होत. रित्या नीट सांग. कोणाचा? घे चल.
छान सुंदर अमरदीप क्रीडा मंडळ बरोटी संघाकडून आदित्य कांबळे. पाहूया आपल्या संघासाठी काय करत आहेत.
हा बोल रे, हा बोल. चालू आहे लाईव्ह बघ. आला बघ आता लाईव्हला. तीन तीन एक तीन एक आता येईल बघ ना नेटवर्क इश्यू.
चला खुर्च्या थोड्या खाली करायच्यात, व्यासपीठावर द्यायच्यात. भावेश कांबळे.
तुमचा तीन आहे. पाच झाले ना रे, पाच दोन.
चला यापुढे येणारा सामना काळभैरव काळसुरी विरुद्ध श्लोक गार्मेंट खरसई.
पंच.
त्याचप्रमाणे आमच्या विनंतीला मान देऊन आलेले सन्मान्य श्री बनोटी गावचे जनार्दन कांबळे यांचा सत्कार मी विनंती करतो की सुरेश पांडुरंग म्हात्रे यांना विनंती करतो की त्यांचा पुष्पगुच्छ घेऊन पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. जनार्दन कांबळे आमच्या विनंतीला मान देऊन आल्याबद्दल त्यांचा सत्कार सुरेश पांडुरंग म्हात्रे यांना मी विनंती करतो त्यांचा सत्कार पुष्पगुच्छ देऊन करायचा आहे. छान सुंदर.
त्याचप्रमाणे सन्मान्य श्री महादेव रामजी गाणेकर यांचा सुद्धा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करायचा आहे.
पॉइंट पण घ्या तिकडं. पॉइंट घेतला ना.
हरिचंद्र गोविंद नागते यांना मी विनंती करतो की त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करायचा आहे. शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. महादेव रामजी गाणेकर बनोटी. यापु-, यापुढे होणारा सामना कालभैरव कालसुरी विरुद्ध श्लोक गार्मेंट खरसई. दोन्ही संघांनी गणवेशासह हजर राहायचं आहे.
दिसतंय का आता बरोबर?
पुन्हा एकदा अमरदीप संघाकडून आदित्य कांबळे.
बघ आता क्लिअर दिसतोय.
पिंजरा आता
ब्लर दिसतोय त्यांचं.
पुन्हा एकदा भावकोमाता क्रीडा मंडळ मेंद्रीकोट संघाकडून पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत.
जी जी नाही.
यापुढे होणारा सामना काळभैरव कालसुरी अ विरुद्ध श्लोक गार्मेंट खरसई, वेतालेश्वर क्रीडा मंडळ मेंदडी, आई जाकमाता खरगाव बुद्रुक, सोमजाई क्रीडा मंडळ खरसई, सोमजाई भैरव आगरवाडा या सर्व संघांनी वेळेत उपस्थित राहायचं आहे याची नोंद घ्या.
पुन्हा आहे तो. हा चार आहे बरोबर. हा पुण्याचा कुठला?
हॅलो, सन्मान्य श्री जनार्दन कानू कांबळे यांच्याकडून चिंचमाता क्रीडा संघास रोख रक्कम शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद.
हम्म.
त्याचप्रमाणे आमच्या विनंतीला मान देऊन आलेले रेवली गावचे पोलीस पाटील अनंत पाटील यांच्याकडून चिंचमाता क्रीडा संघास रोख रक्कम पाचशे अकरा रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. चिंचमाता क्रीडा संघाच्या वतीनं त्यांचं आम्ही आभारी आहोत. धन्यवाद. त्याचप्रमाणे विवेक चेतन कांबळे गणेश नगर याचकडून सुद्धा दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. चिंचमाता संघाकडून त्यांचा सुद्धा आम्ही आभारी आहोत. धन्यवाद. पाचशे अकरा रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. चिंचमाता क्रीडा संघाच्या वतीनं त्यांचं आम्ही आभारी आहोत. धन्यवाद.
नाही रे, लेट आहे.
या यापुढे होणारा सामना कालभैरव कालसुरी अ श्लोक गार्मेंट खरसई, वेतालेश्वर क्रीडा मंडळ मेंदडी, आई जाकमाता खरगाव बुद्रुक, सोमजाई क्रीडा मंडळ खरसई, सोमजाई भैरव आगरवाडा. सर्वांनी गणवेशासह हजर राहायचं आहे. कोणत्याही संघाला वेळ दिले जाणार नाही याची नोंद घ्या. यापुढे होणारा सामना त्याचप्रमाणे क्रीडांगणाच्या परिसरात कुठे विजय देवजी कांबळे कुठे असाल गणेश नगर तर व्यासपीठावर येण्याची कृपा करावी.
फर्स्ट आहे.
पाहूया पुन्हा एकदा अमरदीप संघाकडून बाबू पाहू आपल्या संघासाठी काय करत आहेत. त्याचप्रमाणे चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर यास खुशखबर आहे. सन्मान्य श्री महादेव रामजी गाणेकर बनोटी यासकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. संघाच्या वतीने त्यांचा आभारी आहोत. धन्यवाद. यापुढे होणारा सामना कालभैरव कालसूर्य विरुद्ध श्लोक गार्मेंट खरसई. आपण सुद्धा गणवेशासह हजर राहायचं आहे. कोणत्याही संघाला वेळ दिले जाणार नाही याची नोंद घ्या.
आठ आठ.
बांबू सोडून उभं राहायचं. जीवन कांबळे आपण स्वतः यजमान संघ आहेत, आपणच बांबू धरला तर. हॅलो हॅलो स्थानिक मंडळाचे उपसेक्रेटरी सन्मान्य श्री हरिश्चंद्र धर्मा कांबळे हे कुठे असतील तर व्यासपीठावर येण्याची बसण्याची व्यवस्था केली याची नोंद घ्या. चला
पाच पॉईंट ना.
चला यापुढे होणारा सामना कालभैरव कालसूर्य विरुद्ध श्लोक गार्मेंट खरसई. आपण सुद्धा गणवेशासह हजर राहायचं आहे. कोणत्याही संघाला वेळ दिले जाणार नाही.
हा बघ नऊ आठ.
स्कोरबोर्ड स्कोर सांगायचा आहे.
आराम आरामात सांग.
भावकोमाता आठ आणि अमरदीप नऊ.
हा हा आठ नऊ. हा ओके, सांगतो सांगतो.
संपलाय. जरा ते पाणी.
हॅलो सिद्धेश कांबळे स्कोर बोर्ड सांगायचा इकडे.
भावकोमाता आठ, अमरदीप नऊ.
भावकुमाता मेंढीकोण आठ गुण, अमरदीप बनोटी नऊ गुण. एक गुणाची आघाडी अमरदीप संघाकडे याची नोंद घ्या. भावकुमाता क्रीडा मंडळ मेंढीकोण. चला यापुढे होणारा सामना कालभैरव कालसुरी विरुद्ध श्लोक गार्मेंट खरसई. आपण सुद्धा गणवेशासह हजर राहायचं आहे. चालू सामना संपताच आपला सामना खेळवला जाईल याची नोंद घ्या. वेतालेश्वर मेंढरी.
गोऱ्याची जीभ बोलायला लागली बघ. इथंच आहे ते.
हॅलो, यापुढे होणारा सामना काळभैरव काळसुरी अ विरुद्ध श्लोक गार्मेंट खरसई, वेतावलेश्वर मेंदडी, आई जाकमाता खरगाव बुद्रुक, सोमजाई माता खरसई, सोमजाई भैरव आगरवाडा.
हॅलो
पाहूया पुन्हा एकदा भावकोमाता क्रीडा मंडळ संघाकडून अविनाश पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत.
हॅलो स्थानिक मंडळाचे उपसचिव हरिचंद्र धर्मा कांबळे यांना विनंती आहे की हा त्यांचा सत्कार शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करते आमचे चिचमाता संघाचे सदस्य चंद्रकांत गाणेकर. हरिचंद्र धर्मा कांबळे आमच्या स्थानिक मंडळाचे उपसचिव.
अविनाश तो अवी अवी
धन्यवाद.
पाहूया पुन्हा एकदा थर्ड रेडसाठी आलेले निलेश कांबळे पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. अमरदीप क्रीडा मंडळ बनोटी. आणि चला मेडिकल. यापुढे होणारा सामना श्री काळभैरव क्रीडा संघ काळसुरी वर्सेस श्लोक गार्मेंट खरसई. काळभैरव काळसुरी अ विरुद्ध श्लोक गार्मेंट खरसई. पुन्हा एकदा भावकोमाता संघाकडून थर्ड रेडसाठी आलेले पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत.
पुन्हा एकदा अमरदीप संघाकडून बनोटी दुर्वास गाणेकर पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. यापुढे होणारा कालभैरव कालसरी अ विरुद्ध श्लोक गार्मेंट खरसई दोन्ही संघांनी गणवेशासह हजर राहायचं आहे.
कोणी घेतलाय?
अमरदीप.
वेतालेश्वर मेंदडी, आई जागमाता खरगाव बुद्रुक, सोमजाय सोमजाय माता खरसई, सोमजाय भैरव आगरवाडा.
संतोष पकडले बघ, पकडले.
पुन्हा एकदा अमरदीप संघाकडून निलेश कांबळे बनोटी पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. छान सुंदर.
थर्ड रेड
पुन्हा एकदा थर्ड रेड साठी आले. त्या लाईटीचा बांबू धरला तर सोडायचा. मनोज कांबळे जरा लक्ष द्या. पुन्हा एकदा अमरदीप बनोटी संघ उत्कृष्ट अशी पक्कड, छान सुंदर भावकोमाता संघाकडून उत्कृष्ट अशी पक्कड झालेली आहे. पुन्हा एकदा थर्ड रेड साठी गेलेले राजेंद्र कांबळे पाहूया आपल्या संघासाठी काय करतात भावकोमाता क्रीडा मंडळ संघाकडून. आणि सहज एक गडी घेऊन आले ते. पुन्हा एकदा अमरदीप संघाकडून सात नंबर जर्सी प्रदान केलेले पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत अमरदीप क्रीडा मंडळ बनोटी. सामना संपायला शेवटची पाच मिनिटे.
अमरदीप दहा, भावकोमाता तेरा.
भावकुमाता बारा तेरा.
दहा तेरा तेरा दहा.
सुपर टॅकल दोन झाल्या.
दोन सुपर टॅकल झाले, दोन सुपर टॅकल, दोन सुपर टॅकल झाले.
आता एक त्यांनी पॉईंट पण दिला ना रे.
किरण लक्ष ठेव, लक्ष ठेव त्याला बोल, लक्ष ठेव.
ठीक आहे, तुझ्याकडे पॉईंट आहे ना लिहिलेला, तर त्याला मोजून दाखवू शकतो पॉईंट.
थोडा खाली पाहिजे.
पाहूया पुन्हा एकदा दुर्वास गाणेकर अमरदीप क्रीडा मंडळ बनोटी संघाकडून. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. उत्कृष्ट अशी रेडिंग. सामना संपायला शेवटची चार मिनिटे.
सांगितलं. कशाला
यापुढे होणारा सामना कालभैरव कालसुरी अ विरुद्ध श्लोक गार्मेंट खरसई, वेतालेश्वर मेंदडी, आई जाकमाता खरगाव बुद्रुक. चालू सामना संपताच आपला सामना खेळवला जाईल याची नोंद घ्या. कालभैरव कालसुरी अ, श्लोक गार्मेंट खरसई गणवेशासह हजर राहायचं आहे. सामना संपायला शेवटची तीन मिनिटे.
अरे पहिला हात नाही टाकायचं, हात नाही टाकायचा, कवरच नव्हतो. एक तर चार असतो.
सामना संपायला शेवटची दोन मिनिटे. चला, चालू सामना संपताच कालभैरव कालसुरी अ विरुद्ध श्लोक गार्मेंट खरसई आपण गणवेशासह हजर राहायचं आहे. चालू सामना संपताच आपला सामना खेळवला जाईल याची नोंद घ्या.
ह्याला बॅन होती.
Time out.
आता याच्यानंतर थर्ड रेड आहे ना?
किती झाले पॉईंट नीट?
सोळा ना, पाचशे लीड आहे.
चला, पुन्हा एकदा अमरदीप संघाकडून निलेश कांबळे. यापुढे होणारा सामना कालभैरव कालसुरी अ विरुद्ध श्लोक श्लोक गार्मेंट खरसई. वेतालेश्वर मेंढरी. सामना संपायला शेवटचा लास्ट मिनिट.
हा एक बोनस आहे. ऑलरेडीवर एक पॉईंट आहे, बोनस.
हा बोल.
यापुढे होणारा सामना वेतालेश्वर मेंदडी वर्सेस आई जाकमाता खरगाव बुद्रुक.
लीड आहे तुमच्या इथं. आता दोनची राहिली, दोनची राहिली, दोनची.
श्लोक गार्मेंट खरसई व कालभैरव कालसुरी दोन्ही संघांनी सामना संपतात ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर
लास्ट लास्ट रेड आहे. आता एक पॉईंट दिला तर कॉल चालूच ठेव.
पुढील सामना
बस झाले तर जिंकलं, झालं, जिंकलं तुम्ही, झालं, जिंकलं बहुतेक.
वेतालेश्वर मेंदडी व आई जाकमाता खरगाव बुद्रुक या दोन्ही संघांनी सुद्धा गणवेशासह हजर व्हायचं आहे.
हॅलो,
आणि चालू सामन्यामध्ये.
तीन निश्चित, हा तीन.
स्कोरबोर्ड सांग. चालू सामन्यामध्ये विजय संघ सांगायचा आहे. चालू सामन्यामध्ये.